गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी गणपती बाप्पाचे आगमन झाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह बाप्पाची प्राणप्रतिष्ठा पूजा केली. विशेष म्हणजे या सोहळ्यात मुख्यमंत्र्यांची कन्या, पत्नी आणि मुलीचे मित्र देखील सहभागी झाले होते. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधताना सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलं की बाप्पाच्या कृपेने महाराष्ट्र सुरक्षित, समृद्ध आणि प्रगतिशील राहो. मुख्यमंत्र्यांची पत्नी अमृता फडणवीस यांनी देखील भाविकांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर त्यांनी नागरिकांना घुसखोरीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षित राहण्याचा आणि सुरक्षित राहायला शिकण्याचा संदेश सुद्धा दिला. अमृता फडणवीस यांनी त्यांच्या येणाऱ्या नव्या भक्तिगीताचाही उल्लेख केला आणि सांगितले की हे गीत ऐकताना प्रत्येकाला भक्तिमय वातावरणाचा अनुभव येईल. महाराष्ट्राच्या या राजकीय कुटुंबाने दिलेल्या संदेशात श्रद्धा, सुरक्षा आणि संस्कृतीचा संगम स्पष्ट दिसून आला.
हा गणेशोत्सव सर्वांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर्याचा जावो आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. पण गमतीचा भाग वेगळा आहे. हे पर्व अत्यंत महत्त्वाचं पर्व आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे, ते आपले विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर, आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवोत अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो.